गर्भवती महिलेच्या मृत्यूनंतर रुग्णालयावर सर्व स्तरातून पडसाद उमटताना पाहायला मिळत आहे. रुग्णालयावर कारवाई करण्यात यावी यासाठी सर्व पक्षांकडून रुग्णालयाबाहेर आंदोलने देखील सुरू आहेत. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची प्रक्रिया आता समोर आली आहे. यासंबंधी आम्ही नोंद घेतली आहे, उचित कारवाई करणार आहोत. भाडेतत्वावर कुणालाही जमीन देताना काही अटी असतात, त्या अटी शर्ती बघून निर्णय घेऊ. कडक कारवाई करणं आवश्यक आहे. रिपोर्ट आल्यानंतर कळेल नेमकं काय घडलं होतं, चूक कोणाची होती. 2 दिवसात रिपोर्ट देण्यास सांगितलं आहे. त्याचबरोबर केस पेपर आम्ही बघणार आहोत, अशी प्रतिक्रिया जिल्हाधिकारी डुडी यांनी दिली. आता या रुग्णालय तसेच प्रशासनावर काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आमचे सिव्हिल सर्जनचे रिपोर्ट पण येतील आणि त्याच्या अनुषंगाने कुठला निर्णय घेतला पाहिजे, काय केला पाहिजे, त्याच्या अनुषंगाने पुढचे पाऊल उचलले जाईल.
सर, पैसे मागणे किती उचित आहे? 10 लाख, 20 लाख या प्रकरणात पुन्हा काही कारवाई होऊ शकते का किंवा
नाही, अशी प्रकारची घटना जर झाली असेल तर त्याच्यावर ॲब्सोल्युटली उचित कडक कारवाई करणे आवश्यक आहे. पण त्याच्यावर मला कुठल्याही प्रकारचे भाष्य करण्याच्या आधी माझ्याकडे रिपोर्ट येणे आवश्यक आहे. तर एकदा आमच्याकडे सिव्हिल सर्जनची रिपोर्ट आली तर त्याच्यामध्ये निष्कर्ष येतील की खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी काय काय झाला होता. त्याच्यामध्ये ते हॉस्पिटलचे स्टेटमेंट पण घेणार आहे, जे अनफॉर्च्युनेटली ज्याची मृत्यू झाली आहे त्याचे नातेवाईकाचे सुद्धा ते स्टेटमेंट घेणार आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आपण एक निष्कर्ष पण पोहोचू शकतो की खऱ्या अर्थाने कुठे चूक झाली आहे, कोणाची चूक होती. तर त्याच्या अनुषंगाने पुढचे पाऊल उचलले जाईल, उचित निर्णय घेतले जाईल. उचित जर आवश्यकता लागली की खऱ्या अर्थाने नेग्लिजन्स होता तर त्याच्या अनुषंगाने कारवाई पण प्रस्तावित करू शकतो.
सर, खरं तर पुणे हे मेडिकल हब आहे सर, पुणे हे मेडिकल हब आहे.
किती दिवस जातात सर याच्यामध्ये? साधारण यामध्ये किती दिवस जातात?
नाही, आम्हाला 2 दिवसामध्ये रिपोर्ट देण्यासाठी आम्ही सांगितलं आहे सिव्हिल सर्जनला. 2 दिवस लागतात, जास्त काही याच्यामध्ये वेळ लागत नाही आहे. त्याच्यामध्ये ते स्टेटमेंट घेणार, त्याचे जे तेव्हा इलाज चालू होता तर त्याचे केस पेपर वगैरे ते बघणार आणि त्याच्या अनुषंगाने आमच्या इकडे रिपोर्ट सबमिट करतील. त्या रिपोर्टच्या आधारावर आम्ही पुढचा निर्णय घेऊ शकतो.
सर, अनेक रुग्णांच्या अशा तक्रारी आहे की एकाच डॉक्टरांकडनं अशा पैशांची मागणी होते आणि हलगर्जीपणा दिसून येतो.
हां, नाही, मला याच्याबद्दलही मला सांगितलं गेलेलं आहे. तर आपण आमच्या जेव्हा सिव्हिल सर्जन याची चौकशी करतील किंवा त्या हॉस्पिटलमध्ये जातील तर त्यांना आम्ही हाही निर्देशित केलेलं आहे की त्या ठिकाणी जे बाकीचे पेशंट आहे त्यांनी थोडे स्टेटमेंट त्याचेही विचारून घ्यावा, जेणेकरून आपल्याला एकूण काय पद्धतीने परिस्थिती चालू आहे त्याच्या लक्षात एक्झॅक्टली येणार आहे.
दोषी आढळले तर काय कारवाई होऊ शकते हॉस्पिटल?
आता आमचं त्याच्यासोबत आता आम्ही त्याच्यासोबत त्याच्याबद्दल भाष्य करणे बरोबर येणार नाही, कारण रिपोर्ट आधी येणे आमच्यासमोर आवश्यक आहे.
सर, खरं तर पुणे हे मेडिकल हब म्हणून पूर्णपणे अख्ख्या जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि अशा पद्धतीनं जर काही घटना घडत असतील तर पुण्याला हा कलंक लागू शकतो. आणि कलेक्टर म्हणून तुमची सगळ्यात मोठी जबाबदारी अशी आहे की अशा लोकांना मुजोरीपणा जे करतात त्यांच्यावर कडक कारवाई करणं.
डेफिनेटली, म्हणूनच आपण इमिडिएटली पाऊल उचललेले आहे आणि योग्यची टीम पण स्थापित केलेली आहे. आणि तुमच्या बोलणं पण बरोबर आहे. पुण्याला आपण तसाही टुरिझम स्थळ म्हणून आता डेव्हलप करण्याचा नवीन आपला एक विजन घेतलेला आहे. आदरणीय दादाचा ते विजन आहे आणि त्याच्यामध्ये मेडिकल टुरिझम एक मोठा भाग आहे, यासाठी मात्र आपल्या देशाचे आणि बाहेरच्या देशाचे पण येतात. तर सर्वांची जबाबदारी आहे, प्रशासनाची जबाबदारी आहे, सर्व हॉस्पिटलची पण जबाबदारी आहे, मीडियाची सुद्धा जबाबदारी आहे जे तुम्ही केलेली आहे, पार पाडलेली आहे की अशा प्रकारची घटना समोर घडत असेल तर आपले समोर आले पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारच्या कुठल्याही पुढे गोष्टी होऊ नये, योग्य जे पाऊल उचलले जातील आणि मेडिकल टुरिझम म्हणून जे तुम्ही आता बोला त्याच्यामध्ये आपण पुढे जाऊ शकतो.